हॅलो, हाय, नमस्ते. कसे आहात सर्वजण? तर मी मस्त, तुम्ही कसे आहात? आजचा विषय आहे विनूची शाळा. तर विनूला तुम्ही बघताच आहात की विनू व्हिडिओ खूप छान करतो. व्हिडिओमध्ये पण आहे, त्याचे पण कॉमेडी व्हिडिओ असतात. आणि विनूला फक्त तुम्हाला वाटत असेल की फक्त व्हिडिओसाठी किंवा कॉमेडी व्हिडिओसाठी त्याला घरी बसवून ठेवलं आहे का, त्याला अजून शाळेत पाठवलं नाही. कारण की यूट्यूबला पण अजून व्हिडिओ आला नाही की विनूचा शाळेचा पहिला दिवस. असे बरेच व्हिडिओ म्हणजे ज्यांचे ज्यांचे आता मुलं शाळेत जाण्यासाठी तयार आहेत, 3 वर्ष पूर्ण झालेत, अंगणवाडी म्हणा किंवा ज्यांच्याकडं अंगणवाडीची सोय जवळ नाही त्यांनी प्रायव्हेट स्कूलमध्ये घालतात. तर विनूला बॅग तर आणलेली, पण अजून शाळेचा काय त्याचा पत्ता नाही. तर बघू घालायचे विचार चालू आहे शाळेत घालायचा त्याला पण. अजून मी तर माहेरमध्येच आहे बघा, इकडं मम्मीच्या घराला आहे. कारण की डिलेवरीसाठी आली होती मी इकडं आणि अजून इथंच आहे. अजून बेबीचं बारसं केलं नाही आणि जे सटवाई म्हणतात ते सटवाई पण केली नाही. तर ते करून मग ते केल्याशिवाय, बारसं केल्याशिवाय तर मम्मीच्या घरून जायचं नसतं. जायचा विचार चालू होता, म्हणजे सासरला जायचा विचार चालू होता. पण काय झालं, आमच्या भावकीमधलं एक जण डेथ झाले, त्याच्यामुळे आता त्यांना 10 दिवस झाल्याशिवाय तर सटवाई पण करायला येत नाही, बारसं पण करायला येत नाही. त्याच्यामुळे अजून 10 दिवस वाढले. तोपर्यंत फक्त एक लेकराची हौस म्हणून बॅग तर आणून ठेवलेली आमच्या आप्पांनी. आणि विनू पण किती खुश झाला ते पण तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे, किती खुश झाला तो. त्याला स्कूल खूप आवडतं, त्याला सगळं येतं, ABCD येतं, 1 2 3 4 येतं, 1 2 येतं, सगळं येतं, तो सगळं म्हणतो. आणि थोडंफार म्हणजे थोडंफार मी शिकवलेलं आहे सगळं, फळांची नावं सांगतो त्यांना आणि प्राण्यांना ते काय काय म्हणायचं ते सगळं माहीत नाही, पण थोडंफार माहीत आहे त्याला काय म्हणायचं ते. पण आता अजून शाळेत घातलेलं नाही त्याला, शाळेचं चालू आहे बघा बघी कुठं घालायचं ते पण सांगा तुम्ही तुमच्या मुलांना. आता विनूचं अंगणवाडीचं वय आहे, मग तुम्ही अंगणवाडीत घातलं आहे का प्रायव्हेट शाळेमध्ये घातलं आहे ते पण नक्की कमेंट करून सांगा. आता मी तर बघाव कुठं घालायचं, तुम्ही कुठं घातलं आहे सांगा आधी. माझा तर विचार चालू आहे प्रायव्हेट शाळेमध्ये घालायचा. तुम्ही कुठं घातलं ते नक्की कमेंट करून सांगा. आणि मी विनूला कोणत्या शाळेत घालू ते पण सांगा. अंगणवाडीत घालू का प्रायव्हेट शाळेमध्ये घालू? जसं म्हणजे सहसा जास्त करून प्रायव्हेट शाळेमध्येच घालतात, आपला मुलगा चांगला शिकवा, चांगलं हे हो ते हो, काय तर आपल्या आईवडिलांचे स्वप्न असते तर आपला मुलगा असं हो तसं हो. पण आम्ही असं ठरवलं आहे की म्हणजे त्याला शाळेत घालायचं आहे, अजून शाळेचा पहिला दिवस यायचा आहे त्याचा. असंच ठरवलं आहे की त्याला अभ्यासाचा लोड द्यायचा नाही काही, त्यानं जेवढा अभ्यास करेल तेवढा जेवढं डोकं असेल त्याला तेवढं शिकेल तो. जास्त लेकरांना अभ्यासाचा लोड दिला की लेकरं म्हणजे कशा डिप्रेशनमध्ये गेल्यासारखं होतात थोडक्यातच. त्यांना खेळायचं वय असतं, ते खेळेल पण, त्याला जेवढं जमेल तेवढा अभ्यास पण करेल. जास्त लोड नाही देणार, थोडं होईल तेवढं त्याला अभ्यास करायला लावायचं, शिकवायचं. पण ह्याच्या अगोदरची मी शाळा, अजून शाळेचा पत्ता नाही. बघायचं अजून, आता 10 दिवस झालं शाळा चालू होऊन. आता घालायचं कुठं तर बघायचं त्याला पण शाळेला. आणि त्याला शाळा खूप आवडते. आणि शाळेत जर तुला असं म्हणलं ना, मी तुला शाळेत नाही पाठवणार, शाळा नाही म्हणत, स्कूल म्हणतो, तुला स्कूलला नाही पाठवणार म्हणलं तर फुगून बसतो, रडतो, मला स्कूलला जायचं आहे म्हणून. तर ती एक चांगली गुण आहे त्याच्यात असं मला वाटतंय. माझ्यावरच गेला आहे तो, कारण की मी पण लहानपणी अंगणवाडीत रविवार जरी असला तरी अंगणवाडीत जाऊन बसत होते. तर सांगा कमेंट करून कुठं घालू द्या त्याला स्कूलला, तुम्ही कुठं घातले ते पण सांगा. आणि इकडं आता पेरणी झालेली, इथं कोंबड्या आहेत बघा, कोंबड्या सगळ्या मका खाऊन टाकतात, मका पेरलेले. मग पाणी देईपर्यंत जरा मका मोठे होईपर्यंत लक्ष ठेवायचं होतं, लक्ष ठेवत ठेवत तुम्हाला पण सांगा म्हणलं की विनूला अजून अंगणवाडीत घातलेलं नाही. चालू आहे त्याचे डॅडा प्रयत्न करायला लागले सगळं. आणि त्याच्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट केलेली आहे त्याच्या डॅडाने, ती पण तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगते. खूप इंटरेस्टिंग आहे, कारण की मला वाटतं त्याचे डॅडा सुपर हिरो आहे त्याच्यासाठी, कारण की त्यांनी त्यांचं स्वप्न सोडून त्यांनी बाळासाठी एक गोष्ट केलेली छान, ती तुम्हाला सांगते लवकरच काय केलं आहे ते. तोपर्यंत नवीन असाल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हो, विनूला शाळेला घालणार आहोत, पण थोडासा टाईम लागेल अजून. तर शाळा चालू होऊन आता 15 दिवस झालेत, म्हणजे 10 दिवस झाले, 10 नाही 15 तारखेला झाले, आज 10 दिवस झाले त्याला. तर बघू घालूया लवकरच शाळेत. Bye bye.